सकाळचा नाश्ता असो किंवा सायंकाळच्या हलक्या फुलक्या भुकेसाठी जर का तुम्हाला नवीन अशी एखादी झटपट होणारी वस्तू ट्राय करायची असेल तर नक्कीच हा बेसन पिठाचा ढोकळा एकदा ट्राय करून बघा. नक्कीच तुम्हाला आजची ही रेसिपी आवडणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारा हा ढोकळा आहे. अगदी बॅचलरसुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट असा हा ढोकळा बनवू शकतील आणि स्पॉन्जी देखील तेवढा बनत असतो. आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या दही किंवा बेकिंग पावडरचा वापर न करता हा ढोकळा बनवलेला आहे, त्यामुळे आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ढोकळ्यासाठी लागणारं साहित्य आपण आता बघून घेऊया. तर या ठिकाणी मी दीड कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही वाटीचं देखील या ठिकाणी प्रमाण घेऊ शकतात. एक मोठ्या आकाराचा लिंबाचा रस घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. चिमूटभर आपल्याला हिंग देखील लागणार आहे. या ठिकाणी मी दीड चमचा एवढं तेल देखील यूज करणार आहे आणि चिमूटभर आपल्याला हळद घालायची आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आणि तीन टेबलस्पून एवढी मी साखर देखील घालणार आहे. आता या ठिकाणी मोठ्या आकाराचं आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे सगळं साहित्य आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी आता बेसन घालून घेते आणि हळद घालणार आहे. हळद खूप आपल्याला कमी प्रमाणात घालायची आहे, नाहीतर ढोकळा हा आपला लालसर होऊ शकतो. मी या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की चिमूटभरच हळद घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून एवढं मी या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. हिरव्या मिरच्या घालायच्या आणि पाऊण चमचा एवढं हिंग घालायचं आहे. आता लगेचच या ठिकाणी मी तीन चमचे एवढेच साखर घेते. साखर देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण मी या ठिकाणी जे प्रमाण सांगितलेले अगदी परफेक्ट आहे. आता लगेचच आपण यामध्ये लिंबाचा रस घालून घेऊया आणि एक ते दीड चमचा एवढं आपल्याला तेल घालायचं आहे. आता दीड कप आपण या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. बे-, दीड कपाला एक कप पाणी, अगदी हे परफेक्ट प्रमाण आहे. या ठिकाणी पाण्याची क्वांटिटी आपल्याला कमी पण आणि जास्त पण नाही करायची आहे. अगदी परफेक्ट असं पाणी पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात की अगदी परफेक्ट आलेली आहे. यापेक्षा आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला हे बॅटर राहू द्यायचं आहे आणि झाकून दहा मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता ढोकळ्यासाठी लागणारी पूर्वतयारी आपण करून घेऊया. त्यासाठी इथं मी एक ॲल्युमिनियमचं टीन घेतलेलं आहे. तुमच्याकडे ॲल्युमिनियमचं टीन नसेल तर तुम्ही स्टीलचा डब्बा किंवा स्टीलचे एक पातेलं देखील घेऊ शकतात. आता या ठिकाणी टीन मी चांगलं तेलाने ग्रीस करून घेते आधी.
सगळीकडे आपल्याला तेल लावून चांगलं ग्रीस करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी मी ढोकळा आज इडली पात्रामध्ये बनवणार आहे. आता त्या ठिकाणी मी खाली एक स्टँड ठेवलेला आहे आणि वरून एक डिश देखील ठेवलेली आहे, जेणेकरून ढोकळ्यामध्ये पाणी नाही जाणार. आता या ठिकाणी पाणी देखील मी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला आता ही इडली पात्र प्रीहीट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही कुकरमध्ये देखील हा ढोकळा बनवू शकतात. आता दहा मिनिटांसाठी आपण मिड मध्यम आचेवर हे इडली पात्र आपण प्रीहीट होण्यासाठी ठेवून देऊया. आता या ठिकाणी आपल्याला आपलं ढोकळ्याचं बॅटर देखील तयार झालेलं आहे. मी एक इनोचे सॅशे घेतलेले ते पूर्ण टाकलेलं आहे आणि लगेचच आपण हे मिक्सरमध्ये वीस ते तीस सेकंदासाठी फक्त फिरवून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात की मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर आप-, आपलं हे बॅटर किती फुलून आलेलं आहे. आता लगेचच आपल्याला हे टीनमध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि डॅप डॅप करत आपल्याला त्याच्यामधले जे काही एअर्स बबल्स असतील ते सगळे काढून घ्यायचे आहेत. आता लगेचच वेळ वाया न घालवता आपण आता हा ढोकळ्याचा टीन इडली पात्रात ठेवायचा आहे आणि झाकण लावायचं आहे. आता इडली पात्राचं झाकण आपल्याला बंद करायचं आहे आणि मध्यम आचेवर वीस मिनिटापर्यंत हा ढोकळा शिजू द्यायचा आहे. या ठिकाणी मध्ये कुठेच आपल्याला झाकण उघडून बघायचं नाही आहे, नाहीतर इनोचं जे जी प्रोसेस असते ढोकळा फुलवण्याची ती आप-, ती बंद होऊ शकते. त्यामुळे आता वीस मिनिटासाठी ढोकळा आपल्याला शिजू द्यायचा आहे. या ठिकाणी मी आपल्याला ढोकळ्यावर टाकण्यासाठी फोडणी देखील तयार करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी एक पातेलं घेतलेले आहे, त्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घेतले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि अर्धा टीस्पून एवढी एवढं मी जिरं घेतलेलं आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की आपल्याला चिमूटभर या ठिकाणी हिंग घालायचं आहे आणि कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आतमध्ये कट करून घातलेले आहे. अर्धा कप एवढं मी या ठिकाणी पाणी घालणार आहे आणि एक ते दोन टेबलस्पून एवढे आपल्याला या ठिकाणी साखर घालायची. आता हे पाणी चांगलं आपल्याला उकळू द्यायचं आहे. चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत हे फोडणीचं पाणी आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि फोडणी थंड झाल्यावरच आपल्याला ढोकळ्यावर टाकायची.
आता या ठिकाणी आपला ढोकळा देखील वीस मिनिटांनंतर मी चेक करून बघते तर अगदी परफेक्ट शिजलेला आहे. स्पून अगदी प्लेन निघालेला आहे. या ठिकाणी टूथपिक किंवा सुरीने देखील तुम्ही चेक करू शकतात. आता ढोकळा आपण थंड करायला ठेवून देऊया. आता ढोकळा या ठिकाणी आपला परफेक्ट असा थंड झालेला आहे. साईडने आपण सुरीने आता ढोकळ्याच्या कडा लूज करून घेऊया. आता सगळीकडे कडा लूज झाल्यानंतर एक डिश घ्यायची आणि त्याच्यामध्ये ढोकळा आपण काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकतात की आपला ढोकळा अगदी अलगदरित्या हा निघतोय आणि कुठेही काही चिकटलेला वगैरे नाही आहे. अगदी जाडी देखील सुंदर आलेली आहे ढोकळ्याला. अगदी स्पॉन्जी हा आपला ढोकळा बनलेला आहे. तुम्ही बघू शकतात की जाडी किती छान आलेली आहे. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचा दही वगैरेचा वापर न करता देखील आपला ढोकळा अगदी स्पॉन्जी बनलेला आहे. कट करण्यावरूनच तुम्हाला समजत असेल की किती सॉफ्ट हा आपला ढोकळा बनलेला आहे. आता मी हा सगळा ढोकळा कट करून घेते. नक्की एकदा ट्राय करून बघा हा ढोकळा. जर का तुमच्याकडे अचानक गेस्ट आले किंवा बनवायला काही सु सुचत नसेल तर अगदी झटपट हा तयार होत असतो आणि चवीलाही तेवढाच अप्रतिम लागतो. आता याच्यावर आपण जी तयार केलेली फोडणी आहे ती टाकून घेऊया. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही असाच देखील हा ढोकळा खाऊ शकता, पण हा ही फोडणी टाकल्यानंतर हा ढोकळा अगदीच चविष्ट लागत असतो आणि तेवढाच लुसलुशीत देखील होतो. आता हा तडका टाकल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची आणि दोन ते तीन मिनिटांसाठी हे फोडणीचं जे पाणी त्याच्यात मुरू द्यायचं आहे आणि मगच खायला घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकतात की किती सॉफ्ट हा आपला ढोकळा झालेला आहे आणि आतपर्यंत जाडी देखील खूपच सुंदर आलेली आहे. नक्कीच एकदा ट्राय करून बघा, सगळ्यांनाच तुमच्या घरात नक्कीच हा ढोकळा आवडणार आहे. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब देखील नक्कीच करा. चला तर मग भेटूया नवीन अशा रेसिपीसोबत.